यंदाच्या उन्हाळ्यात आपण heat वेव्ह बद्दलच्या बातम्या सतत वाचतोय. सहन होत नाहीये इतका उकाडा महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये आहे. साहजिकच मग आपल्या सगळ्यांच्या बोलण्यात हवामान बदल, जागतिक तापमान वाढ असे विषय लागलेत आणि मग शेवटी ही चर्चा झाडं लावायला हवी आहेत, पर्यावरणाची काळजी घ्यायला हवी आहे इथेच येऊन थांबते. अशा वेळी एक प्रश्न आपल्या सगळ्यांना पडतो की आपण आपल्या रोजच्या आयुष्यात असं काय करू शकतो ज्याने हे प्रश्न थोडे सुटतील किंवा थोडी मदत होईल प्रश्न सुटायला. त्यालाच उत्तर म्हणून रिंकल्स अच्छे है ही मोहीम सध्या राबवली जाते. या मोहिमेतून दर सोमवारी एक लाख पंचवीस हजार किलो कार्बन उत्सर्जन वाचवलं जातंय असा दावा I I T मुंबईचे प्राध्यापक चेतन सिंग सोलंकी यांनी केलाय. त्यासाठी ते फक्त इतकंच आवाहन करतायत की एक दिवस फक्त विना इस्त्री केलेले कपडे घाला. सोमवारच्या दिवशी कर्मचारी विना इस्त्रीचे कपडे घालून म्हणजे विना इस्त्री केलेले कपडे घालून ऑफिसला येऊ शकतात असं आवाहन त्यांनी केलंय. जर लाखो लोकांनी एकाच वेळी हे पाळलं तर त्यातून मोठ्या प्रमाणात कार्बन उत्सर्जन बचत होते. म्हणूनच आम्ही सोमवारी एक लाख पंचवीस हजार किलो कार्बन उत्सर्जन वाचवत आहोत. येत्या काळात एक कोटी लोकांना या मोहिमेत जोडण्याचं आमचं लक्ष आहे असं ते म्हणाले. म्हणजे आता पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी अगदी ही छोटी कृती जरी असली तरी आपण ती करू शकतोय आणि त्याने आपल्यालाच मदत होणार आहे. इतक्या सोप्या मार्गाने सेल्फ हेल्प करता येऊ शकते हे या मोहिमेतून दाखवून दिलं गेलंय आणि म्हणूनच या मोहिमेची सध्या चांगलीच चर्चा आहे.